सरकारकडून जागतिक परिवर्तन कार्यक्रम जाहीर करण्यात आला असून या अंतर्गत सतरा शाश्वत विकास ध्येय निश्चित करण्यात आली आहेत या कार्यक्रमाला अनेक प्रख्यात व्यक्ती मार्गदर्शन करणार आहेत राज्यातील तब्बल शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजना अंतर्गत सातवा हप्ता आता मिळणार आहे यासाठी राज्य सरकारतर्फे एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपये वितरित करण्यात येणार आहेत सरकार सर्वांना सोबत घेऊन जाणार असल्याचं यामध्ये स्पष्ट करण्यात आलं असून कुणावरही अन्याय होणार नाही असं आश्वासन देण्यात आलंय कॅबिनेटच्या बैठकीला मंत्री छगन भुजबळ हे उपस्थित होते आणि ते नाराज नसल्याचं देखील आता स्पष्ट करण्यात आलंय ओबीसी आरक्षण उपसमिती स्थापन झाली असली तरी तिची कार्यप्रणाली अजूनही निश्चित झालेली नाही तरी देखील सरकारनं याबाबत नाराजी नसल्याचं सांगून कुणावरही अन्याय होणार नाही अशी हमी दिली आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे की संयुक्त राष्ट्र संघाने शाश्वत विकासासाठी जागतिक परिवर्तन कार्यक्रम दोन हजार वीस ला जाहीर केलेला के आहे त्यामुळं सर्वांना सोबत घेऊन चाला खरं ते या अभियानाचं एक हे आणि यामध्ये साधारणतः सतरा शाश्वत विकासाचे ध्येय आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्वी सर्वांना एकत्रच गावामध्येच रोजगार निर्मिती व्हावा गावामध्येच चांगलं काम जलसंधारणाचं असेल किंवा अनेक ज्या योजना आहेत ज्या सर्व ज्या योजना आहेत त्या सगळ्या एक योजना एकत्र आणण्याचं काम या अभियानातून होणार आहे आणि आज जी ही कार्यशाळा होणार आहे यामध्ये अनेक चांगले वक्ते आहेत डॉक्टर कलशेट्टी साहेब सारखे असतील बोंद्रे असतील बुट्टे पाटील असतील या सर्व तज्ज्ञांचं मार्गदर्शन माझ्या इथल्या ग्रामपंचायतीच्या सरपंच पंचायत समितीचे आजी माजी सदस्य झेडपीचे आजी माजी सदस्यांना होणार आहे आणि ह्याचा निश्चित प्रकारे लाभ हे प्रत्येक जणाच्या गावाच्या विकासासाठी एक गावाचा एक विकास गावाचा चा एक चांगल्या प्रकारचा आराखडा तयार करून सर्व गावाला एकत्र आणून त्यातनं हा एक विकास शाश्वत विकास होणार आहे असा आजच्या या अभियानाचा एक उद्देश आहे आणि या निमित्तानं मला एक आपल्या सगळ्यांना सांगायला हरकत नाही की या राज्याचा कृषी मंत्री म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सातवा हप्ता हा कालच त्याचा जी आर निघालेला आहे साधारणतः या राज्यामधल्या ब्याण्णव हजार ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकऱ्याने याचा उद्या त्यांना त्याचा ते त्यांना तो साधारणतः मंगळवारी किंवा बुधवारी मंगळवारी शक्यतो तो, तो कार्यक्रम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी साहेब असतील अजितदादा साहेब असतील यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण ऑनलाईन त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा हे निश्चित प्रकारे करतोय साधारणतः एक हजार नऊशे बत्तीस, बत्तीस कोटी आणि बत्तीस कोटी बहात्तर लाख रुपये चा निधी वितरण मंगळवारी किंवा बुधवारी होणार त्याचा निश्चित प्रकारे माझ्या शेतकऱ्यांना हा एक थोड्या का प्रमाणामध्ये लाभ हा निश्चित प्रकारे होणार आहे ज्या पद्धतीने मराठा आरक्षण संदर्भात राज्य सरकारने जी आर काढला त्यानंतर ओबीसी समाजात मोठी नाराजी मिळते अनेक ठिकाणी आंदोलन सुरू होतात अशा सरकारच तुम्हाला एकच सांगतो हे सरकार सर्वांना बरोबर घेऊन चालणार आहे त्यामुळे ह्यामध्ये कुणालाही कुणावरती या बाबतीमध्ये जो कालचा विषय तो कुणावरती अन्याय होणार नाही अशी मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना खात्री नाराजी व्यक्त ते प्री कॅबिनेटला हजर होतो त्या प्री कॅबिनेटच्या भुजबळ साहेब स्वतः हजर होते असं मला वाटत नाही त्यांनी बहिष्कार वगैरे टाकला असावा निश्चित प्रकारे इतर त्यांना कुठलं एखादं काम वगैरे अचानक कुठलं तर निघाला असावं कारण त्याच्या अगोदरच पंधरा मिनिट ते आमच्या बरोबर सगळ्यांबरोबर होतात बोलून या बाबतीमध्ये आपण भुजबळ साहेबांना विचारलं तर बरं होईल शेवटी अजून त्याची काय कार्यप्रणाली कुठं अजून निश्चित झालेली आहे त्यामुळे निश्चित प्रकारे आता त्यावेळेस बैठका ज्यावेळेस होतील त्या त्यावेळेस तो योग्य तो निर्णय सगळ्या होईल आणि सर्व आपल्याला निस्तं ओबीसी किंवा निस्तर मराठा समाज आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन हे राज्य न्यायचं त्यामुळं सर्वांनाच बरोबर घेऊन आणि सर्वांचाच विकास आणि सर्वांनाच न्याय देण्याची भूमिका की राज्य सरकारची राहणार आहे आता हे मला आपल्याकडून समजतंय स्वतः जरंगे साहेबांनी याचं स्वागत केलंय त्या अधिक बाबतीमध्ये मला इतर काही माहिती नाही परंतु जरंगे साहेबांनी या निर्णयाचं स्वागत केलं मला वाटतं ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही या जी प्रकारे ओबीसी समाजाचं नुकसान होणार नाही आणि मराठा समाजा दोघं दोन्ही समाजाला योग्य तो न्याय मिळेल स्थापन केली त्याच्यामध्ये भाजपचं हो वर्चस्व जास्त वाटणार असं वर्चस्व वगैरे कुठल्या पक्षाचं नसतं सर्वांच लक्ष असतं कुठलाही पक्ष शेवटी आम्हाला हे सरकार आहे त्या सरकारमध्ये सर्वांना बरोबर घेऊन जायचं विषय